मात्र आपल्या बाणेदार मृत्यूनं अमर झालाय. शेवटी त्या औरंगजेबानं याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये हताशपणे उद्गार काढले, अरे मारणारा मरून गेला, मारणारा मरून गेला, परंतु मरणारा मात्र त्याच्या निर्भीड मरणानं अमर झालाय. असं कर्तृत्व छत्रपती संभाजी महाराजांचं होतं. साडेतीनशे वर्षापूर्वी ज्यांनी याच मातीमध्ये आदिलशाही, कुतुबशाही एकजूट केली, त्याच वेळी इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी यांना त्यांच्याच बिळामध्ये कोंडून ठेवलं आणि खऱ्या अर्थानं मोगलांचा कर्दनकाळ ठरून ज्यांनी लोककल्याणकारी कामे केलीत ना, ते छत्रपती संभाजी महाराज आहेत. ज्यानं स्वतःच्या हयातीमध्ये स्वराज्याचा एकही किल्ला पडू दिला नाही, ज्यांनी आरमारातील एकही जहाज बुडू दिले नाहीत ना, ते छत्रपती संभाजी महाराज आहेत. अहो, युद्धभूमीवरील गरज लक्षात घेऊन एका महिन्यामध्ये बुलेट प्रूफ जॅकेट ज्यांनी निर्माण केलं ना, ते छत्रपती संभाजी महाराज आहेत. जंजिरा जिंकण्यासाठी उसळत्या सागरामध्ये ज्यांनी आठशे मीटरचा सेतू बांधला ना, ते छत्रपती संभाजी महाराज आहेत. सगळ्यांना माहित आहे, वारकऱ्याच्या डोक्यावरती फेटा असतो, आपल्या धारकऱ्याच्या डोक्यावरती देखील फेटा असतो. वारकऱ्याच्या कमरेला पट्टा असतो, धारकऱ्याच्या कमरेलाही पट्टा असतो. आपल्या वारकऱ्याच्या मुखामध्ये रामकृष्ण हरीचा जयघोष असतो, तर धारकऱ्याच्या मुखामध्ये हर हर महादेवची गर्जना असते. आपल्या वारकऱ्याची वाट असते पंढरपूर, तर धारकऱ्याची वाट असते रायगड. अर्थात मीच वारकरी मीच धारकरी, पुन्हा घडवीन हिंदवी स्वराज्य, हा मंत्र जणू छत्रपती संभाजी राजांना जाणला होता. म्हणूनच देहू ते पंढरपूर संत तुकारामांच्या वारीला, आषाढी वारीला संरक्षण देण्याचं कार्य तत्कालीन काळामध्ये छत्रपती संभाजीराजांनी केलं. त्यांना अन्न पुरवठा करण्याचं कार्य छत्रपती संभाजीराजांनी केलं, हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. अहो, छत्रपती शिवरायांची इच्छा आहे म्हणून स्वतःचा राज्याभिषेक झाल्यानंतर त्या मध्य प्रदेशमध्ये जाऊन त्या बुऱ्हाणपुरावर आणि स्वराज्याला आर्थिक संपन्न छत्रपती संभाजीराजांनी केलं. आपल्या शेतकऱ्यांसाठी पीक कर्ज योजना असेल, शेतकऱ्यांसाठी जल योजना राबवण्याचं कार्य छत्रपती संभाजीराजांनी केलं. छत्रपती संभाजीराजांनी तामिळनाडू असेल, कर्नाटक असेल, राजस्थान प्रांतामध्ये देखील जाऊन स्वराज्यासाठी माणसं जोडण्याचं कार्य केलं. आज आपण पाहिलं, भारतावरती पाकिस्तानवरून हल्ले होतात, परंतु खऱ्या अर्थानं तत्कालीन काळामध्ये छत्रपती संभाजीराजांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून स्वदेशी बनावटीचे बारूदखाने तयार करण्याचं कार्य छत्रपती संभाजीराजांनी केलं होतं. इतकं मोठं महान कार्य या ठिकाणी आपल्या शंभूराजांचं होतं. खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास प्रत्येक माणसांच्या काळजावर कोरलेला आहे. आपण जर पाहिलं, कित्येक इतिहासकारांनी छत्रपती संभाजी राजांचा इतिहास त्या ठिकाणी बदनाम करण्याचं कार्य केलं, परंतु खऱ्या अर्थानं आज घराघरात छत्रपती संभाजी राजांचा इतिहास प्रत्येकाजवळ जाऊन पोचला, असं कर्तृत्व आपल्या राजांचं होतं. आपण जर पाहिलं, एक छत्रपती संभाजी राजांची निष्ठा काय होती, काय होती स्वराज्यावरील निष्ठा, काय होतं स्वराज्यावरती प्रेम, आजही आजही या गडकोट किल्ल्याला विचारलं तर ते गडकोट किल्ले साक्ष देतात छत्रपती संभाजी महाराज कसे होते. कारण छत्रपती शिवरायांच्या हिंदवी स्वराज्यात जवळपास तीनशे साठ किल्ले होते आणि एक एक किल्ला त्या औरंगजेबानं एक वर्ष लढवला असताना तरी हिंदवी स्वराज्य गिळंकृत करायला त्याला तीनशे साठ वर्ष लागली असती. एवढं मोठं हिंदवी स्वराज्य छत्रपती शिवरायांचं होतं आणि खऱ्या अर्थानं अखेरच्या श्वासापर्यंत गडकोट किल्ले छत्रपती संभाजी राजांच्या बरोबर होते. म्हणूनच आजही विचारा या सह्याद्रीच्या मातीला, विचारा या भीमा आणि इंद्रायणीला, छत्रपती संभाजी महाराज कसे होते. त्या भीमा आणि इंद्रायणी आजही साक्ष देतात छत्रपती संभाजी महाराज आमच्यासारखेच पवित्र आणि पावन होते. अहो तो पुरंदर किल्ला, ज्या पुरंदराच्या मातीमध्ये सईच्या सुताने जन्म घेतला ना, तो पुरंदर किल्ला आजही साक्ष देतो छत्रपती संभाजी महाराज माझ्यासारखेच बुलंद होते. तो विशालगड आजही साक्ष देतो छत्रपती संभाजी महाराज माझ्यासारखेच विशाल मनाचे होते. ज्या कोंढाण्या किल्ल्यावरती तानाजी मालुसरेंनी स्वतःच रक्त सांडलं, त्या कोंढाण्याला सिंहगड केला ना, तो सिंहगड आजही साक्ष देतो छत्रपती संभाजी महाराज माझ्यासारखे सिंहाच्या छताडाचे होते. एवढंच नव्हे, तो दुर्गराज रायगड आकाशाची उत्तुंग स्पर्धा करतो ना, तो रायगड देखील सांगतो छत्रपती संभाजी महाराज माझ्यासारखेच आकाशाशी उत्तुंग स्पर्धा करणारे होते. तो राजगड किल्ला आजही साक्षी देतो छत्रपती संभाजी महाराज माझ्यासारखेच पोलादी मनगटाचे होते. एवढंच नव्हे, तो पन्हाळा किल्ला आजही साक्षी देतो मासाहेब जिजाऊंच्या काळजाचा तुकडा, मातोश्री सईबाईंच्या काळजाचा तुकडा असणारे छत्रपती संभाजी महाराज माझ्यासारखेच रूपवान होते. एवढंच नव्हे, तो पन्हाळा देखील साक्ष देतो छत्रपती संभाजी महाराज कसे होते. तो रामशेज किल्ला सांगतोय छत्रपती संभाजी महाराज माझ्यासारखेच अजिंक्य होते. आणि तो शिवनेरी आजही साक्ष देतो छत्रपती संभाजी महाराज माझ्यासारखेच पवित्र आणि पावन होते, असं कर्तृत्व आपल्या छत्रपती संभाजीराजांचं होतं, हे प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. छत्रपती संभाजीराजांचा इतिहास आपल्या समोर मांडत असताना आवर्जून विषय घेतला, छत्रपती संभाजी महाराज एक ज्वलंत व्यक्तिमत्व. याचं कारण असं, छत्रपती संभाजीराजांचा जीवनपट पाहिला तर चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली पुरंदराच्या मातीमध्ये मातोश्री सईबाईंच्या पोटी छत्रपती संभाजीराजांचा जन्म झाला. आणि नंतर आई हा शब्द उच्चारण्याआधीच छत्रपती संभाजी महाराज आई विना पोरके झाले. त्यानंतर पुन्हा एकदा मासाहेब जिजाऊ सज्ज झाल्यात हातामध्ये तलवार घेऊन दुसरे छत्रपती घडवण्यासाठी. आणि मासाहेब जिजाऊंनी छत्रपती संभाजी राजांवरती त्या ठिकाणी संस्कार केलेत. आपणा सर्वांना माहित आहे, तीस मार्च सोळाशे पासष्ट रोजी स्वराज्यावरती मिर्झा राजे जयसिंग दिलेर खानाचं आक्रमण झालं. आणि ते आक्रमण झाल्यानंतर तो आक्रमण एवढं मोठं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांना तत्कालीन काळामध्ये तो पुरंदराचा तह करावा लागला. आणि त्या पुरंदराच्या तहामध्ये स्वराज्यातील तेवीस किल्ले आणि चार लक्ष होनांचा प्रदेश त्या मिर्झा राजे जयसिंगाला द्यायचं ठरलं. त्यावेळेस छत्रपती संभाजी राजांना वयाच्या आठव्या वर्षी पंचहजारी मनसबदारी मिळाली आणि छत्रपती संभाजी महाराजांना त्या तहानुसार शत्रूच्या गोटात जाऊन राहायचं होतं. ज्या वेळेस मासाहेब जिजाऊंना ही बातमी समजली ना, त्यांच्या काळजाचा ठोका चुकला, परंतु आठ वर्षाचा संभाजी राजा त्या दिलेर खानाच्या छावणीमध्ये जाऊन राहिला ना, तो फक्त आणि फक्त या हिंदवी स्वराज्यासाठी, हे प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. त्यानंतर त्या तहानुसार छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज आग्र्याला गेलेत. अहो, ऊन, वारा, वादळ, पाऊस सगळं तब्बल दोन महिने आणि आठ दिवस प्रवास छत्रपती संभाजी महाराजांनी इतक्या लहान वयामध्ये छत्रपती शिवरायांसोबत गेला आणि छत्रपती शिवराय छत्रपती संभाजी महाराज आग्र्याला गेलेत. आणि आग्र्याला गेल्यानंतर छत्रपती शिवरायांना त्या दरबारामध्ये उभं राहण्यासाठी सन्मानाची जागा मिळाली नाही. अहो, ज्या बादशाह समोर साधं कुणी मान देखील वर करत नव्हता ना, त्या बादशाह समोर छत्रपती संभाजी राजांसोबत छत्रपती शिवरायांनी गर्जना केली आणि त्या ठिकाणी तो दरबार त्यागला. नंतर पुढच्या काळामध्ये छत्रपती संभाजी महाराज त्या दरबारामध्ये जात होते. छत्रपती संभाजी महाराज दरबारात आलेत आणि दरबारात आल्यानंतर औरंगजेब बादशाह विचारतोय, क्यों रे संभा, तुम्हें हमारा डर नहीं लगता? त्यावेळेस शंभूराजे उद्गारतात, हमें किसी का डर नहीं लगता, बल्कि हमारी वजह से सबको डर लगता है. वयाच्या आठव्या नवव्या वर्षी संभाजीराजांनी काढलेले उद्गार आहेत. एवढंच नव्हे, तो औरंगजेब बादशाह छत्रपती संभाजीराजांना विचारतोय, तुम्ही उत्तम कुस्ती खेळता, तुम्ही उत्तम मल्लविद्या जाणता असं मी ऐकून आहे, मग आमच्या दरबारामध्ये देखील अनेक मल्ल आहेत, तुम्ही त्यांच्याशी कुस्ती खेळता का? त्यावेळेस संभाजीराजे उद्गारतात, आम्ही फक्त आमच्याच बरोबरीच्या मल्लांशी कुस्ती खेळतो आणि तुमच्या दरबारामध्ये असा एकही मल्ल नाहीये जो आमची बरोबरी करू शकतो. वयाच्या आठव्या नवव्या वर्षी छत्रपती संभाजीराजांनी काढलेले उद्गार आहेत. इतकी ताकद छत्रपती संभाजी महाराजांची होती. त्यानंतरच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज त्या आग्र्याहून संघर्ष करून निसटलेत आणि नंतर छत्रपती शिवरायांनी छत्रपती संभाजीराजांना त्या मथुरेमध्ये ठेवायचं ठरवलं आणि छत्रपती शिवरायांचे डोळे पाणवले, छत्रपती संभाजीराजांचे डोळे पाणवले आणि छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजीराजांना सांगतात, शंभू बेटा, शंभू बेटा, मासाहेबांनी आपल्याला घडवलंय ना ते सत्तेसाठी नाही घडवलं, मासाहेबांनी आपल्याला घडवलंय ना ते स्वार्थासाठी नाही घडवलंय, तर मासाहेबांनी आपल्याला घडवलंय ते गोरगरीब जनतेसाठी, हिंदवी स्वराज्यासाठी, म्हणून तुम्हाला या ठिकाणी राहावे लागेल संभाजीराजे. आणि संभाजीराजे देखील उद्गारतात, आबासाहेब माझ्यापेक्षा तुमची या महाराष्ट्राच्या मातीला अधिक गरज आहे. अवघ्या आठव्या नवव्या वर्षी देखील छत्रपती संभाजी महाराज त्या ठिकाणी मथुरेमध्ये राहतात, ते फक्त आणि फक्त हिंदवी स्वराज्यासाठी. नंतर छत्रपती शिवाजी महाराज राजगडावर येतात आणि राजगडावर आल्यानंतर छत्रपती संभाजीराजांच्या मरणाची बातमी छत्रपती शिवाजी महाराज आवर्जून सगळीकडे पसरवतात. अहो, जगाच्या पाठीवर हा एकमेव युवराज असावा ज्याचं त्याच्याच वडिलांनी जिवंतपणे श्राद्ध घातलं होतं, ते घातलं होतं फक्त आणि फक्त हिंदवी स्वराज्यासाठी. असं कर्तृत्व छत्रपती संभाजीराजांचं आली असताना त्यावेळेस हेनरी ऑक्झिटन नावाचा एक इंग्रजी वकील त्या ठिकाणी आला होता. त्यानं एका डायरीत लिहून ठेवलं. तो लिहितो, छत्रपती शिवरायांचा मी राज्याभिषेक सोहळा पाहिला आणि तो राज्याभिषेक सोहळा पाहत असताना माझी भेट झाली छत्रपती शिवरायांचे पुत्र असणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी. आणि मी पाहिलं छत्रपती संभाजी महाराज उत्तरेतून आलेल्या लोकांशी छत्रपती संभाजी महाराज हिंदीतून बोलतात, पोर्तुगीज लोकांशी छत्रपती संभाजी महाराज पोर्तुगीज मध्ये बोलतात.